महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. वाहनांची वर्दळ आणि कुणाला कामावर जायची तर कुणाला घरी जायची ओढ लागली होती. त्यातच समोरून भरधाव सिमेंट मिक्सर आला आणि क्षणात होत्याचं नव्हतं झालं. पुण्यातील हिंजवडी परिसरात भीषण अपघात झालाय. सिमेंट मिक्सरनं दोन तरुणींना चिरडलंय तर दोन जण जखमी असल्याची माहिती मिळाली आहे. या संपूर्ण अपघाताचा सीसीटीव्ही व्हिडिओ समोर आलाय. हिंजवडी भागात माण रस्त्यावरील वडजाईनगर कॉर्नर येथे हा अपघात झाला. दुपारी 4च्या सुमारास हा अपघात झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. सिमेंट मिक्सरवरचं नियंत्रण सुटलं आणि तो सुसाट वेगानं निघाला. त्यानंतर भररस्त्यात तो उलटा झाला. सिमेंट मिक्सर खाली चिरडून दोन IT engineer तरुणींचा मृत्यू झाला. या तरुणींची ओळख पटवण्याचं काम सुरू आहे. अपघाताची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. या डंपरमुळे रस्त्यावर काही वेळासाठी वाहतूक कोंडी झाली होती. डंपरला रस्त्यावरून हटवण्यात आल्यानंतर हळूहळू वाहतूक पूर्वपदावर करण्यात आली. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.